यत्नाळ ते कुंभारी जाणाऱ्या रोडवर गायीची कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या पिकअप चालकावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पावणेसहा वाजण्याच्या सुमारास यत्नाळ ते कुंभारी जाणाऱ्या रोडवर ठेंगले वस्ती येथे रहिमान उस्मान शेख, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार यत्नाळ, तालुका दक्षिण सोलापूर याच्याकडे जनावरे वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना व गाडीतील गायीची पशुवैद्यकीय तपासणी न करता आरोपी शकील इमाम शेख, राहणार यत्नाळ, तालुका दक्षिण सोलापूर याच्या सांगण्यावरून अशोक लेलँड पिकअप गाडीमधून गायीची वाहतूक करताना मिळून आला आहे. या संदर्भात ज्ञानेश्वर सोमनाथ हिरापुरे, राहणार यत्नाळ, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आरोपीच्या ताब्यातून दोन लाख रुपये किमतीची एक बदामी रंगाचा अशोक लेलँड पिकअप गाडी क्रमांक एम एस तेरा डी क्यू चाळीस चोपन्न, वीस हजार रुपये किमतीचा एक पांढऱ्या रंगाचा खिलारी जातीची गाय असा एकूण दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. म्हणून त्याच्याविरुद्ध वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक पवार हे करीत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.